सो हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे आपल्या दादूचा बर्थडे. हॅपी बर्थडे दादू.
Thank you.
तर मस्त तयार झाला आहे आमचा आता दादू. आता कुठं चाललाय तो?
शाळा.
शाळेत जायचं आहे. आता शाळेमध्ये म्हटलं आहे मला चॉकलेट घेऊन दे, माझ्या वर्गातल्या मुलांना सर्वांना वाटायचे. तर म्हटलं ठीक आहे. आणि काय गिफ्ट पाहिजे मम्माकडून?
सायकल.
सायकल. तर त्याला घ्यायची सायकल. जेव्हापासून त्याचा बड्डे जवळजवळ होता तेव्हापासून त्याला विचारलं होतं मी की काय पाहिजे, तेव्हापासून त्याचं चालू आहे की मला सायकल पाहिजे, सायकल पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे, सायकल घेऊ आपण. तर आता चाललं आहे तो शाळेमध्ये आणि शाळेतून 5 वाजता येईल, मग द्यायचं परत त्याला ड्रेस घ्यायला आणि मग सायकल घ्यायला, त्याचं बड्डे गिफ्ट.
नाही.
हां.
शाळेतून आले ते दात्री कपडे घ्यायचे, दात्री कपडे घ्यायचे आणि 5 वाजता सायकल घ्यायची.
ओके, असं करायचं आहे?
हा.
बरं, तसं करू. आणि सायकल घ्यायला नाही का त्यानं गल्ला टाकलेला आहे, खूप दिवसापासून टाकलेला गल्ला. तर बोलला की हा कट कर, जेवढे पैसे निघतील तेवढ्याची मला सायकल घे. तर म्हटलं ठीक आहे, जेवढे निघतील तेवढे ठीक आहे त्याच्यात, आणि लागलेच कमी जर पडले तर तुझे पप्पा टाकतील. तर कुठे आहे तुझा गल्ला, कुठे रे? तर आपण तो गल्ला पहिला कट करू, किती निघते त्याच्यात तर पाहू. अजून टाईम आहे शाळेत जायला. हे बघा गल्ला. आपली कात्री आण, कात्री कपाटमध्ये. रोज त्याच्या पप्पा पैसे घ्यायचा, पप्पा माझ्या गल्ल्यात पैसे द्या टाकायला, आणि ते पण देत होते. तर चला बघू किती झाली <laughs> रक्कम आशूची. म्हणजे 2-3 महिन्यापूर्वी टाकलेलं आहे.
मम्मी नोट फक्त.
हां, जेवढे नोट निघतील तेवढेच न्यायचे. हां, आणि चिल्लर ठेवून द्यायची.
हा, आणि ते नोट आहे ना, ते माझ्या हातात,
हां,
चिल्लरचं काय करायचं मम्मी?
माझ्या हातात, माझ्या हातात पाहिजे. चल फोड पटकन.
ओके चालेल. ओके. <laughs> किती उत्साह झालाय तो फोडायला.
आणि मी नाही झाले.
तो पण दोघांना पण सायकल घ्यायची का?
मम्मी नाही झाली आता. नाही, हे रंगीत कपडे असल्या मला नाही येत.
का? तू पण घालणार रंगीत मग आता आंघोळ करून?
कधी?
आणि तुला का शाळेची घाल बोलले बाई. तिची तब्येत ठीक नाही तर तिला बोलले मी आज शाळेत जाऊ नको, तर ती म्हणते दादा रंगीत ड्रेस घालून चालला शाळेमध्ये, तर मला पण जायचं. तिची तब्येत ठीक नाही आणि तरी पण म्हणते शाळेत.
पण बर्थडे दिवशी मी पण रंगीन कपडे घालून जात नाही शाळेत.
कुठं? तिचा बड्डे असतो कधी असतो, सुट्ट्यांमध्ये बड्डे असतो. अगं तुझ्या सुट्ट्यांमध्ये बड्डे असतो,
मग मी जात नसते रंगीन कपडे हो शाळेत बर्थडेसाठी.
मग आता त्याला मी काय करू शकते बाळा? शाळा तुझ्या सुट्ट्यामध्ये येते, तुझा बड्डे सुट्ट्यामध्ये येतो ना, त्याला मी काय करणार आहे? तर ती सकाळपासून नर्वस झाली आहे की माझा बड्डे शाळेमध्ये सेलिब्रेट करता येत नाही, चॉकलेट देता येत नाही. म्हणजे तिचं दीपावली उन्हाळ्यामध्ये येतो तिचा बड्डे.
तर म्हणून हा प्रॉब्लेम चालला आहे. बरं ठीक आहे पिल्लू, काय हरकत नाही. आपण तुझ्या बड्डेच्या टायमाला इथे जे सगळे लोक राहतात ना, ते सगळ्यांना आपले चॉकलेट देऊ. तुझ्या मित्रांना, त्यांना इथे हर्ष होते आहेत ना, ते सगळ्यांना आपण चॉकलेट वाटू. हां, असं रडायचं नसतं. दादाचा बड्डे ना, छान सेलिब्रेट करायचं आपण. हां हां, असं नाही करायचं.
मम्मी मम्मी कोण घालून बाता रंगीत कपडे.
हां. हां, घाल.
मम्मी पिक मला फोन.
हां चला, पिकी बँक फोडू आपण. तर नोटा नोटा बघितलं तर नोटांमध्ये 1900 रुपये निघले, तर 100 रुपये की 2000 रुपये. आणि चिल्लर म्हटलं तिकडे चिल्लर आहे अजून, म्हणजे जसं 2000चं आपलं झालं लागेल ना.
मम्मी हे बघ.
10-10चे लय मोठे ठेवतोय तिथं. आणि ही चिल्लर तर वेगळीच आहे, म्हणजे समजा 2000 रुपये झालेत म्हणायचं बल्ले चिल्लर वगैरे सोडून.
हे बघ हे बघा हे बघा, हे माझे पैसे आहेत.
हां, आता काय घ्यायचं त्यांनी?
नोट. सायकल पैसा.
<laughs> तर आशू गेला शाळेत आणि त्याला मिलेटी चॉकलेट घेऊन दिले होते, 2 बॉक्स घेऊन दिले होते. तर एका पॅकेटमध्ये ॲडजस्ट होईल, तर एक पॅकेट दिले त्यांना, त्याच्या वर्गात जेवढे मुलं आहेत तेवढे. आणि हा एक्स्ट्रा आहे, दीदी बोलली मला पण पाहिजे, तिच्यासाठी घेऊन आले. आणि मग भाऊजीने येताना मानली मिसळ, तर म्हटलं चला आपण नाश्ता करून घेऊ. तर या नाश्ता करायला आम्ही करायला लागलो नाश्ता. आता नाही का आशू आलाय खाली आणि शाळेतून आलाय, 5 वाजले. तर आता बघा आला आल्याच मी तुम्हाला दाखवते तो काय म्हणतोय मला आल्याच्या नंतर. सायकल आणली का मला म्हटलंय दीदीला. हो सायकल आणायची, पप्पाला फोन लावला होता, आता पप्पा मला अर्धा तासात यायला लागलं घरी.
सायकल आणली मला. हा
वा, एवढं घुसखोट
बड्डे कडे, बड्डे कोणाचा आहे?
काय वाटायला लागलं काय तू?
बड्डे कोणाचा आहे पण?
बर्थडे आशूचा आहे आणि भिजला का?
मग चॉकलेट कुठली चॉकलेट
लाईट टाका आपली, लाईट टाका.
हाय
दादा चॉकलेट पुरले का? नाही पुरले?
आता इथे मग थोडं राहिले ना.
हे माझे.
हे कुठले? हे दीदीच्या, दीदी सकाळपासून चॉकलेट खाते, आधीच खोकलतीये.
हे आता हातात टाकलं.
एवढे उरले का?
हो मम्मी, हातात हातात टाकू.
सर्वांना दिले? नाही नाही, तुझे तुझे वेगळे राहते.
हा
असं मॅडमला चॉकलेट दिले का?
हा
मॅडमच्या पाया पडला का?
हा.
ओके.
माझी पडल्या.
तुझे
माझी वाट कसं विचारता मग सगळे म्हणले असं नाही अभिनंदन हॅपी बर्थडे वाजवली का दांडिया?
दांडे खेळा तू.
खेळा ना तू दांडिया.
खेळलो. कसं काय?
कुठे चाललंय?
मम्मी सायकल.
सायकल आणायला चालले.
पैसे पण होते.
किती मोठी आहे सायकल?
मम्मी.
दोघाला पण जमेल अशा. हा?
मम्मी, मला बी जायचंय.
नाही.
नाही.
अगं, सायकल आणायची आहे तिकडून, कशी आणायची?
थंडी वाजून तुला बाई, आता बरं वाटलं नंतर मी मग.
ऐका ना, दीदी दादीला पण जमेल आणि दीदीला पण जमेल अशा ना.
चला.
जाता तू छान आहे.
पैसे दे.
पप्पा आहेत ना, पैसे पैशाला.
नको, तसं नाही केलं पाहिजे. थोडा मोबाईल घेतो.
जा.
थांब इथं थांब.
चावी कुठे गाडीची?
दे चावी दे ना पप्पाला. ती ती फ्रीजवरती.
ठीक.
मम्मी, बाय बाय.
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 लागली.
अरे बघ. मला चालत येते मम्मी.
हा काय? बघा काही, बघा काही.
हे बघ, मला येते.
आता काय करा? अरे अरे, फुगे फुगे.
ब्रेक दाबलं ना.
ब्रेक दाबलं ना.
तुला किती मोठी आली?
लय भारी आली.
चालत येते तरी.
वॉशिंग करून दिली का त्यांनी?
अरे, पाऊस लय बाहेर. मामा कशाला लावला घरात?
अं. हो, लय छान आहे सायकल.
घंटी.
ओय, थांब.
घंटी बसून दिली फिरून.
आला का आता बर्थडे गिफ्ट? होय.
दाखव दाखव मला बी.
आलं ना. आता केकची काय गरज आहे का?
मागं बस.
केक आणायचा का आता का नको? गुंग झाला गुंग.
आणि पाठवली ती किती होणार का?
नको, नको, पडशील.
हा.
5800.
ती मोठी होती ना पण?
बारीक होती.
हा का?
ही कितीला बसली?
दाखव मला बी.
लय भारी.
थांब.
मॉन्स्टर.
आता दीदीला बस, दीदीला चक्कर मारून दे.
हा, चल.
दीदी बस, चालेल.
ए प्लू, साईडला ठेवून दे, आता केक कट करायचा.
काय म्हणली?
केक कट करायचा. म्हणजे तुम्ही कामना तयार झाले?
काय?
फ्रेश कामना झाले?
मला तेच कळलं. काय होता राव?
काय नाही. हां, तशी राहू दे. फ्रीजमधला केक घेऊन ये तेवढा.
मम्मी.
हां.
पण कार्तिक चांगलं बनवायचंय हा.
कोणाला नाही.
बस आहे, बस.
बस आता जा. हे स्टूलवर.
नको नको, राहू दे, कशाला?
नको, स्टूलवर कशाला, राहू दे.
कोण नसेल तर म्हणतो आगवानी.
केक.
ते
कुठला केक मम्मी? मी पाहिजे. ही
नाही, थांब रे.
फ्रीज मध्ये नाही ठेवतं ना?
नाही.
नाही नाही, एवढं लवकर नाही. एक एक होऊन दे. एक एक होऊन दे म्हणलं. दोन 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 दोन.
छान आहे. जवळ जवळ उभा राहा. झाला ना बड्डे आता दादाचा?
नाही.
झाला की आता?
उद्या उद्या होईल.
आता जेवण पण झालं. काय मागवलं तुझ्या बाईला?
काय नाही करत.
किड्याला घाबरतोय. होय आशू, काय बनवलं जेवायला?
हम्म? बनवलं नाही, आणलंय.
हो का? कोणी आणले?
अंकलनी.
होय.
पनीर.
मी रोटी.
हे घे.